अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तीन दिवसानंतर शुक्राचे आद्रा नक्षत्रात जाताच या चार राशी होतील मालामाल. धन आणि सुखाचा दाता शुक्र अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आद्रा नक्षत्रात प्रवेश करणार आहे, ज्याच्या शुभ प्रभावामुळे काही राशींना धनलाभ होईल. या चार राशींचे लोक मालामाल होतील. सुखसमृद्धी, प्रेम, सौंदर्य, सुखी वैवाहिक जीवन आणि सन्मानाचे कारक शुक्र राशी परिवर्तनानंतर आता नक्षत्र परिवर्तन करणार आहे. पंचांगानुसार शुक्र ग्रहाने बारा जून रोजी मिथुन राशीत प्रवेश केला आहे आणि आता धनाचा दाता शुक्र अठरा जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी आद्रा नक्षत्रात प्रवेश करेल आणि एकोणतीस जूनपर्यंत या नक्षत्रात राहील. शुक्राचा आद्रा नक्षत्रात प्रवेश होताच काही राशींना जबरदस्त लाभ मिळेल. भौतिक संपत्तीत वाढ होईल. पैसा आणि धान्यांचा साठा भरला जाईल आणि आर्थिक चणचण दूर होईल. प्रेमसंबंधात गोडवा राहील. चला जाणून घेऊया शुक्राचा आद्रा नक्षत्रात प्रवेश होताच लक्ष्मीदेवी कोणत्या राशींवर कृपा करेल. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना शुक्र ग्रहाच्या राशी बदलामुळे खूप फायदा होईल. व्यवसायात लाभ होईल. पैशाची आवक वाढेल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. या काळात केलेल्या गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभही मिळेल. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील. सुखसुविधांना युक्त जीवन जगाल. दुसरी रास आहे सिंह राशी. शुक्राच्या संक्रमणामुळे सिंह राशीच्या लोकांचे नशीब चमकू शकते. कामातील अडथळे दूर होतील. करिअरमध्ये मोठे यश मिळेल. काही लोकांना नोकरीचा शोध पूर्ण होईल. तुम्हाला चांगल्या पॅकेजसह नवीन नोकरीची ऑफर मिळेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. समाजात कीर्ती व प्रतिष्ठा वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तिसरी राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना शुक्रग्रहाच्या संक्रमणामुळे मोठा फायदा होईल. आर्थिक स्थिती सुधारेल. बरेच दिवस अडकलेले पैसे परत मिळतील. या काळात नवीन कामे सुरू केल्याने उत्कृष्ट परिणाम मिळतील. भागीदारी व्यवसायात खूप प्रगती कराल. सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मान वाढेल.
चौथी राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनाही शुक्र ग्रहाच्या आद्रा नक्षत्रात प्रवेशामुळे खूप फायदा होईल. कौटुंबिक त्रासातून सुटका मिळेल. भौतिक सुखसोयी वाढतील. नात्यातील कटुता दूर होईल. प्रेमसंबंधात गोडवा राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. करिअरमधील अडथळे दूर होतील. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. या लेखात दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असं नाही. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझा बाळ टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.